तर नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे omjagtap Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण शिकणार आहोत की आपल्या व्हिडिओला जी यूट्यूबवर आपण व्हिडिओ टाकतो, आता तुम्ही हे चॅनल बघा, तर हे failuresimplicity माझं दुसरं चॅनल आहे की साडेसतरा हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत. तर हे बघू शकता की ही thumbnail बघा, प्लीज हे सिम गलती मत करना. आता ही thumbnail कशी ॲड करायची, वेगवेगळ्या thumbnail आपण ॲड करू शकतो. thumbnail ॲड केल्याने काय होतं मित्रांनो, आपल्या व्हिडिओला क्वालिटी येते. आपलं स्टार्टिंगचं चित्र जर व्यवस्थित असेल तर आपला व्हिडिओ अट्रॅक्टिव्ह दिसतो आणि लोकं त्याला व्हिजिट करतात. तर हे इन्स्टॉल करण्यासाठी तर वाय टी स्टुडिओ आपल्याला इन्स्टॉल करायचं प्ले स्टोअरवरून सरळ आपण हे डाउनलोड करणार आहे. तर आता मी हे बघा इन्स्टॉल करत आहे वाय टी स्टुडिओ. माझं फाय जी चालू आहे, फुल रेंज आहे आणि स्पीड पण खूप स्पीड पण खूप भारी आहे. तर मित्रांनो बघा हे डाउनलोड होत आहे. तर हे डाउनलोड होतं आहे, इन्स्टॉल होतं आहे. तर तोपर्यंत आपण इन्स्टॉल होऊन देऊया. तर बघा इन्स्टॉल झालेलं आहे आणि हे ओपन करायचं. यूट्यूब स्टुडिओ भरपूर लोकं म्हणतील यूट्यूब यूट्यूब स्टुडिओ का डाउनलोड करायचं, तर मित्रांनो याच्यामध्ये आपला जो डेटा असतो, आपण जे व्हिडिओ कोणचे कोणचे अपलोड केले ते सर्व माहिती इथं दिसते. तर बघा इथं मागं ब-, बघू शकता व्ह्यूज आठ पॉईंट आठ मिलियन व्ह्यूज झालेले आहे. आणि आपलं चॅनल failuresimplicity तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, हे पण माझंच चॅनल आहे आणि आपले जवळपास वीस हजार सबस्क्रायबर पूर्ण होत आहे. तर मी माझं ते ओरिजिनल अकाउंट लॉग इन करतो. तर बघा तुम्ही लॉग इन करून घ्यायचं तुमचं कोणचं अकाउंट येते, माझं omjagtap Tech हे मी लॉग इन करत आहे. तर इथं बघा आता मी आता हा व्हिडिओ डाउनलोड केला, how to download Instagram, म्हणजे इंस्टाग्रामची स्टोरी कशी डाउनलोड करायची हा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तर त्याचं thumbnail आपण चेंज करून बघूया. तर बघा हे असं thumbnail कसं ॲड केलं मी तुम्हाला शिकवतो स्टेप बाय स्टेप. तर बघा इथं पेन्सिलचं ऑप्शन आहे, त्याच्यावर क्लिक करायचं. पेन्सिलचं ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता की आपली गॅलरी ओपन होते. तर एक मिनटं बघूया. आणि अशा प्रकारे इथं डाउनलोड पण करू शकतो thumbnail. तर कॅप्चरमध्ये जायचं आणि इथं आपलं एखादं thumbnail ॲड करून द्यायचं. आता मी तोच thumbnail ॲड करून दाखवतो तुम्हाला कसा करायचं. तर मी सिलेक्ट करा केला, तर सिलेक्ट केल्यानंतर बघू शकता की हा इन्स्टा स्टोरी गाण्यासोबत डाउनलोड करा असा thumbnail ॲड झालेला आहे. तर असं अट्रॅक्टिव्ह thumbnail बनवणं, आपलं फ्रंट एंड जर चांगलं असेल तरच बॅक एंडला महत्त्व आहे मित्रांनो, नाहीतर काहीच उपयोग नाही आहे. तर समजलं मित्रांनो, अट्रॅक्टिव्ह दिसला पाहिजे व्हिडिओ, एकदम वाटला पाहिजे की अरे यार व्हिडिओ बघा, thumbnail बघूनच वाटते व्हिडिओ मस्त आहे. तर अशा प्रकारे ॲड करायचं आणि सेव्हवर क्लिक करायचं, जेणेकरून आपला हा व्हि-, thumbnail जो आहे ना तो सेव्ह होईल. तर अशा प्रकारे तुम्ही thumbnail ॲड करायचं शिकू शकता आणि एकदम सोप्या पद्धतीने सांगितलं आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढल्या व्हिडिओ.